ते सिरसाळा I S construction काम करताय. जशी की कथा झाली होती परळी ते अंबाजोगाई मार्गाची आणि दौनापूर मार्गे लोक दोन वर्ष वागले, अख्खा रोड खोदून टाकला. तशीच कथा इथे झाली आहे की एक वर्ष झालं हे काम संत गतीनं चालू आहे, संत गती. हा एक मुद्दा आहे. नंबर दुसरा मुद्दा सिरियसली असा आहे की कधीही कॉन्ट्रॅक्टरनी आणि त्या त्या डिपार्टमेंटनी लक्ष देऊन तसं करारच केलेला असतो, अर्धा रोड खोदायचा आणि अर्धा रोड वाहतुकीसाठी ठेवायचा. पण इथं ते नियम तोडलाय, पूर्णच रोड खोदून टाकला, वागताच येत नाही. आणि आता तुम्ही बघा, परळी ते कौठळी मार्ग लोक वागतायत, टू व्हीलर फोर व्हीलर या मार्गाने लोक वागतायत. आणि मी स्वतः मागे, तुम्ही पत्रकारही माझ्यासोबत होतात काही जण, त्याला तीन चार महिने झाले, आपण या रोडवर गेलो, आपण फोटो काढले, नदीचं झांगड म्हणजे गिट्टी आणून टाकीत होते आणि काम दर्जेदार नव्हतं, त्याच्यावर आवाज उठवला मी, तुम्हीही लिहिलं आणि त्याच्यानंतर अधिकाऱ्यांनी बी येऊन पाहणी केली आणि कामात सुधारणा झाली होती. ते दगड टाकले बंद झाले, पुन्हा सिमेंट हे खडी मुरुम टाकायला सुरू झालं, खोदकाम खाली नेलं. पण आत्ता जे आहे तर परत दर्जेदार काम होत नाही. पाणी टाकावं लागतं, पाणी पाणी टाकले जात नाही, धूळच धूळ आहे. आणि मी म्हणत नाही, पोलीस स्टेशनला रेकॉर्ड बघावं कोणीही, पोलीस स्टेशनला ज्याला बघायचे त्यांनी, किती अपघात झाले आणि त्याच्यात काही माणसं गेलेत, मेलेत सुद्धा, याला जबाबदार कोण? आणि एवढं करूनही एकही अधिकारी, याचा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सुमंत म्हणणारा औरंगाबादला आहे, लातूरला आहे, त्याचा याचा एस सी औरंगाबादला आहे. पण याच्यातला एकही अधिकारी, जेई सोडला तर, ज्युनियर इंजिनियर सोडला तर, deputy engineer, executive engineer, chief engineer इकडे आलेला नाही, फिरकला. एक जेई येतो आणि कॉन्ट्रॅक्टर व कॉन्ट्रॅक्टरचा कोणी प्रमुख तोही तिथं फिरकत नाही, त्यांचे साधे सुपरवायझर लोक काम करतात. आणि सिमेंट सिमेंट वापरण्याऐवजी राख वापरली जाते त्याच्यात मिसळून.
डाक वापरली जाते. आता पूल पाडणार आहे, पांगरीच्या धरणावरचा पूल तोडणार आहे, त्याचंही इस्टिमेट आहे याच्यामध्ये. बायपास कसा काढलाय जाऊन बघा, नुसता भंड टाकला ह्या कडेहून त्या कडेला, खाली नालीच नाही, पाणी कुठून जायचं, खाली नालीच नाही. बघा तुम्ही जाऊन, एक तर ते वाहून जाईल पूल बिन, शेतही वाहून जातील. दुसरा आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, शेतकऱ्यांच्या दोन्ही बाजूनी पिकावर किती धूळ आहे, पिकं गेलीच हा, याचं नुकसान भरपाई कोण देणार आहे? पांगरी, लिंबोटा, फार शिरसाळ्यापर्यंतची जी गावं आहेत दोन्ही बाजूची, या गावातल्या घराघरात धूळ आहे. महिला जेव्हा स्वयंपाक करतात तर त्याच्यात अन्नात धूळ जाते. असं प्रकारचं एकदम एकदम निकृष्ट दर्जाचं बेकार काम होतंय, पण त्याच्यावर कोणीही बोलत नाही. मी बोललोय आणि आताही बोललोय, हे काम जर त्यांनी बोगस काम जर नाही थांबवलं आणि चांगल्या दर्जाचं काम, चार दिवसाची मुदत मी देतोय, चांगल्या दर्जाचं काम जर नाही केलं तर मी चार दिवसाच्या नंतर तिथे आंदोलन करील. मग ते कोणतंही आंदोलन असेल, रस्ता रोको असेल नाही तर उपोषण असेल, हे मी आंदोलन करील आणि सगळ्या परळी ते शिरसाळ्यापर्यंतच्या सगळ्या लोकांना घेऊन करील, एवढं माझं म्हणणं आहे. तुम्ही पत्रकारांनी नेहमीच अन्यायाच्या विरोधात परळीला साथ दिली आहे, मला साथ दिली आहे, तेव्हा या विषयाला आपण वाचा फोडावी एवढीच विनंती करतो. आपण सगळेजण आलात, मी हाक मारली का आपण येतात आणि आलात, त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. जे कोणीच हातात प्रश्न घेतला नाही असा एक महत्वाचा ऐतिहासिक प्रश्न आहे. आणि दुसरा एक चार दिवसात प्रश्न हाती घेणार आहे, ते आता सांगणार नाही, पण तेही ह्याच्याहून सिरियस आहे, ह्याच्याहूनही सिरियस आहे, आणि मग तो प्रश्न हाती घेणार आहे. एवढंच बोलतो.